नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि दिवसाची नवीन सुरुवात देखील झालेली आहे. रोजचा दिवस उगवतो, आपलं खूप सगळं प्लॅनिंग असतं, आज हे करायचं, आज ते करायचं आणि मग आपण उठल्यापासून कामाला लागतो. पण काय होतं की सकाळी काही तास गेल्यानंतर लक्षात येतं की आपण जे ठरवलंय ते संध्याकाळपर्यंत कधी कधी होतच नाही. म्हणून बऱ्याच वेळा टेन्शन पण येतं बरं का, की आपण ठरवलं काय, दिवसभरात झालं काय आणि घडलं काय, आणि आपण विचार करतो की हे का नाही बरं झालं. पण खरं सांगू मैत्रिणींनो, प्रत्येक दिवस हा काही सारखाच नसतो. आपण विचार केलेलं, आपण प्लॅनिंग केलेले असतात, ते होतीलच असं नाही आहे. हां, कितीही ठरवलं किंवा ठरवलं तर होतातच, पण खरं सांगू, कधी कधी आपण खूप ज्या गोष्टी मनाने ठरवत असतो त्यांना पूर्णच होत नाही. आणि का माहीत नाही, माझ्यासोबत हे बऱ्याच वेळा घडलेलं आहे की जेव्हा मी माझे प्लॅन्स असतात किंवा मी खूप काही करायला एक्सायटेड होते तेव्हा मात्र त्या गोष्टी राहूनच जातात आणि भलतंच काहीतरी होतं. <laughs> पण असं आज एक नवीन पुन्हा सुरुवात केली की म्हटलं जाऊ दे, मागचा आठवडा कसा गेला ते जाऊ देत. तर सुरुवात केली गरम पाण्याने मस्त. तर तुम्हाला सांगते, मागचा आठवडा माझ्यासाठी मी ठरवलेल्या गोष्टी करायच्या खूप विचार केला, पण काही सिच्युएशन ना कधी कधी अशा येतात की आपण नाही करू शकत त्या गोष्टी आणि खूप त्रास होतो मनाला पण की अरे आपण तर हे करायचं ठरवलं होतं आणि मी तुमच्यासोबत सगळ्यांना सांगितलं पण होतं की मी थर्टी डेजचं चॅलेंज घेते आहे, पण गेल्या दीड आठवड्यापासून मागे इतक्या गोष्टी घडल्या की मी नाही फॉलो करू शकले काही गोष्टी. मनात रिग्रेट होतं, पण म्हटलं नाही, थांबायचं नाही, पुन्हा सुरुवात करूयात. सकाळी सकाळी बाबांचा आशीर्वाद घेतला कारण आज गुरुवार आहे आणि त्याचबरोबर एक गोष्ट पण ठरवली की चला पुन्हा नव्याने आपण गुरुवार सुरू करूयात का. म्हटलं ठीक आहे, गुरुवारची सुरुवात तर आहे, छानसा दिवस आहे, त्याआधी थांबवलेली कामं थोड्या थोड्या याने का असेना आपण पुढे नेऊयात. कारण मी खूप हार्ड इंटेन्सिटीने वर्कआउट करत होते, म्हणजे अगदी मला झेपवेल किंवा नाही झेपवेल ह्या प्र याने केलं, त्यामुळे क मी ना खूप टायर्ड पण झाले मध्ये मध्ये की जे आपण अगदी एक्सरसाइजेस असेल, डाएट असेल, खूप एक्स्ट्रीम लेवलला फॉलो करतो आणि ते नाही होत. म्हणून काल रात्री खूप बसले आणि विचार केला, पुन्हा मनाला समजवलं की थांबायचं नाही आहे बरं का, हारायचं नाही आहे. भले आपल्याला कोणी नाव ठेवू दे, तिच्याने होत नाही, ही काय करणार, कसं करणार, असू देत. आणि मला कोणी म्हटलं की तुझं अजून वजन पण कमी झालं नाही, तर माझं वजन काय एका दिवसात वाढलेलं नाही, त्यामुळे ते काय एक दोन दिवसात पण कमी होणार नाही. ही जर्नी खूप मोठी आहे आणि यात उतार चढाव पण येतील. म्हणून म्हटलं आज छोट्याशा गोष्टींनी सुरुवात करूया. एक्सरसाइज केली आणि स्वतःला दहा मिनटं मेडिटेशनसाठी बसवलं. खरं तर मेडिटेशनने ना आपलं मन खूप छान वाटतं, आतून छान वाटतं. मेडिटेशन वगैरे झालं आणि घराची साफसफाई आपलं पहिलं काम असतं बरं बायकांचं, म्हणून उठल्याबरोबर क्लिनिंगला सुरुवात केली. तर विचार रात्रीच आला होता की नवीन छोट्या छोट्या गोष्टी करायच्या, तर त्यात आज मी ठरवलं होतं की आजपासून आपण गुरुवारच्या पूजेला सुरुवात करायची. मी सातवीपासून ते माझं लग्न होण्याच्या अगोदरपासून गुरुवार अगदी प्रत्येक गुरुवार मी फॉलो केलेला आहे. नऊ गुरुवारचं व्रत असेल साईबाबांचं, मी खूप याने केलेलं आहे. पण लग्न झालं मध्यंतरी मग ते मी सोडून दिलं, पुन्हा मध्ये मध्ये धरलं आणि नंतर मग मी कुठलाच उपवास काही करत नव्हते. पण काल असं मनाला जाणवलं की नाही, काहीतरी मी आध्यात्मिक थोडंसं करायला पाहिजे. म्हणजे पूजा वगैरे मी करते, पण मी फक्त चतुर्थी वगैरे धरत होते, बाकी कुठलाही मंगळवार गुरुवार असले उपवास मी करत नव्हते. आणि मला काल असं माहीत नाही का जाणवलं की आपण हे उपवास करायला हवे. हां, खरं तर आता बरेच जण म्हणतात की नऊ गुरुवार करताना आपण काहीतरी मागायला हवं. तुम्हाला खरं सांगू का, मागील बरेच दिवस झाले, म्हणजे वर्ष म्हणा किंवा दोन तीन वर्ष असतील किंवा जास्त कालावधी, मी कधीही मंदिरात जाते तर मला असं कधीच म्हणावं असं वाटत नाही की देवा मला हे दे. हां, असंही नाही की खूप सगळंच छान आपल्या आयुष्यात असतं, प्रॉब्लेम्स येतात, प्रॉब्लेम्स जातात देखील, पण मला असं अजिबात असं कधी वाटलं नाही की मी मागितलं पाहिजे. जे मी पहिले खूप करायचे की देवा मला हे दे बरं का, मी एवढे व्रत करेन, देवा मला असं पाहिजे बरं का. पण माहीत नाही कालावधी गेला आणि मी ह्या गोष्टी करायला सोडून दिलं की ठीक आहे ना, आपल्या नशिबात जे असतं त्या गोष्टी घडत असतात. पण हां, आपण थोडे एफर्ट्स घेणं देखील गरजेचं आहे. घरातला काना आणि कोपरा मस्त स्वच्छ करून घेतला आणि स्व आंघोळ वगैरे केली, म्हणजे मनाला पण प्रसन्न वाटेल, कारण मला सकाळी सकाळी पूजा करायची होती. पण इथे मी माझं जे बेसिक रुटीन तुम्हाला मागचा जो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे त्यामध्ये दाखवलं आहे की स्किन केअरची काळजी कशी घ्यायची आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर तो तुम्ही बघू देखील शकता. तर गुरुवार होता म्हणून मग आज व्यवस्थित केस वगैरे पण धुवून घेतले. त्यासाठी पण मी तुम्हाला काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की केसांना कसा हेअर मास्क तुम्ही लावू शकतात किंवा केसांची काळजी कशी घेऊ शकतात.
तर स्वतःचं आवरून वगैरे झालं आणि मग गुरुवारची पूजा करण्याच्या अगोदर ना मी घरातली पूजा करून घेतली. आता मागच्या दीड दोन आठवड्यात पहिल्यांदा माझी तब्येत खूप बिघडली, ज्यामुळे मी कुठलंच डाएट एक्सरसाइज केली नाही. आणि सुरुवात केली की माझ्या पिल्लूची तब्येत मागच्या पाच सात दिवसापासून बिघडली, त्यामुळे रात्र रात्र जागरण होतंय आणि मग मला अगदी स्वतःला प्रेशराईज करून उठवणं अजिबात शक्य झालं नाही. मग म्हटलं ठीक आहे, गोष्टी हळूहळू होतील पण आपण करूया, हार मानायची नाही. तर देवपूजा केली, इकडे स्वयंपाकाची तयारी केली, कारण तो काही खात नाही म्हणून बटाटे उकडायला लावले आणि साईडला इकडे चहा ठेवला. तर माझी जी गुरुवारची पूजा आहे ती मला करायला ना अगदी सकाळी सकाळी जमणार नव्हतं, कारण यांना पण ऑफिसला जायचं होतं आणि पिल्लूला आम्हाला हॉस्पिटलला पण घेऊन जायचं होतं. तर या ठिकाणी मी सगळ्यात पहिल्यांदा चहा घेतला, त्यानंतर आम्ही पिल्लूला घेऊन हॉस्पिटलला जाऊन आलो. दुपारी मी त्याला व्यवस्थित झोपी लावलं आणि मग पूजेला बसले, कारण मी असं वाचलं होतं किंवा मी प्रेमानंद महाराजांचं ऐकते, त्यामुळे असं त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही घरातल्या तुमच्या लोकांना कधीही प्रायोरिटी द्या, ते देखील एक तुमचं काम आहे आणि मग तुम्ही देवाची उपासना करू शकता. त्यात असं नाही आहे की मग आपण पहिले फक्त देवाचंच केलं पाहिजे आणि सकाळी सकाळी सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. नाही, मी सगळं माझं सगळ्यांचं केलं. दिवस दुपारी मला चांगला वेळ मिळाला आणि मग त्यावेळेस मी पोथी वगैरे वाचली. देवाचं मला जितका असा निवांत वेळ मिळणार होता आणि पूजा ही शांततेतच झाली पाहिजे. मग आरती वगैरे केली, पूजेचं जे काही कथा वाचन असतं ते सगळं करून झालं आणि मनाला खरंच खूप छान वाटलं की चला मी ॲटलिस्ट सुरुवात तर केली, कारण मी मागे पण म्हणत होते की सुरुवात करू करू पण नाही होत. बऱ्याच वेळा माझ्याच्याने काही गोष्टी होत आहे, काही गोष्टी होत नाही आहे, पण मी स्वतःला तेवढंच पॉझिटिव्ह ठेवून ठेवून गोष्टी करतीये. तर देवाला मी आजही एवढंच म्हटले की जे काही करणार आहे ते सुरू राहू दे, फक्त फार काही मला मागायचं नाही आहे परमेश्वराकडनं, कारण तो त्याच्या पद्धतीने आपल्याला त्याला जे द्यायचं असतं ते देतच असतो. तर साडेचारला बाहेर येऊन बघते तर काय अगदी हवा सुटलेली आणि पावसाचं वातावरण या ठिकाणी झालं. म्हटलं मस्तपैकी आपल्यासाठी गरम गरम चहा करून आणावा, कारण सकाळी मी उपवासाला फक्त एक केळ खाल्लं आणि सकाळचा चहा. पहिले मी अगदी निरंकार उपवास करायचे, पण आता तेवढं शक्य होत नाही. तर अशा पद्धतीने माझा दिवस गेला. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. Happy day.